भावांनो, आपण आहोत नाशिक पुणे हायवे येथील संगमनेर मधील हिवरगाव पावसा या टोल नाक्यावर. या टोल नाक्यावर नियमांचं उल्लंघन करून लोकांकडून टोल वसूल केला जातो, परंतु टोल नाकेवाले लोकांना सुविधा कशी देतात बघा. या टोल नाक्याच्या शेजारीच एवढे मोठे खड्डे झाले त्या रस्त्यावर, गाड्या हे खड्डे हुकवायला बाहेरच्या पट्ट्यावर येतात. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पण या पावसाळ्यामध्ये जर याच्यात पाणी साचलं आणि एखाद्या गाडी ड्रायव्हरला जर त्या पाण्याचा अंदाज नाही आला तर त्या खड्ड्यात जर जोरात जर गेला तर अपघात होऊ शकतो, किंवा तो खड्डा बघून जर अचानक ब्रेक मारला तर मागचा एखादा येऊन आदळून, या गाडी किती स्लो झाली बघा, किती हळू झाली गाडी. हे टोल नाक्यावाल्यांचं काम आहे, प्रशासनाचं काय करते प्रशासन? आता ही गाडी स्लो झाली, एखादा जोरात जर लागून त्याला धडकला तर अपघात होऊ शकतो, एखादा जीव जाऊ शकतो. या टोल नाकेवाल्यांना त्याची किंमत आहे का? एखादा जर गेला तर त्याला जबाबदार कोण? त्याच नाशिक पुणे हायवेला खांडगाव या ठिकाणी सर्व्हिस रोड जो आहे त्या सर्व्हिस रोडला अर्ध्या फुटाचे खड्डे झालेत. इथं टू व्हीलर फोर व्हीलर लोकांना चालता येत नाही. लोक म्हणतात अक्षरशः आमचे कंबरडे मोडलेत. ही अवस्था या रस्त्याची आहे. हे बघा ही अवस्था, हे बघा गाडी किती स्लो चालली बघा, बघा हे खड्डे किती मोठे मोठे. नमस्कार नमस्कार, हे खड्डे बघा, हे बघा इकडे बघा किती मोठा खड्डा आहे. पॉज कर एक मिनिट, एक मिनिट पॉज कर. हे बघा इथे किती मोठा खड्डा आहे. आता गाडीवाल्यांकडून गाडी न्यायची सांगा बरं. शासन प्रशासन आम्हा पैसा लुटतं जनतेकडून, पण जनतेला सुविधा का देत नाही? का सुविधा देत नाही हा प्रश्न जनतेने उपस्थित केला पाहिजे. हा खड्डा बघा, असा पूर्ण हायवे खराब झालेला पूर्ण, याची दखल कोण घेणार? लोक मरताय, दिवसा ढवळ्या लोक मरताय, तरी या शासन प्रशासनाला लोकांच्या जीवाची किंमत नाहीये. एवढे रस्ते खराब झाले.